नाही, पोलीसवाल्यापासून आणि त्या बाईपासून आणि त्याच्या नातेवाईकापासून माझ्या लेकराच्या जीवाला धोका आहे. आणि ह्या पोलिसाच्या मानसिक त्रासानं जर माझं लेकरू कुठं दगावलं तर ह्यांनी जिम्मेदार राहत्यात. सगळी जिम्मेदारी ह्याच्या पोलीस प्रशासनावर राहावं. आणि माझ्या लेकराला काही झालं तर मी कुणाला धरू? माझं
सदरक्षणाय खल निग्रहणाय, म्हणजे चांगल्या व्यक्तीचं रक्षण करणं आणि खलाचं निग्रहण करणं म्हणजे वाईटाचं उच्चाटन करणं, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्रामध्ये पोलीस दल हे काम करत असतं. मात्र ज्यावेळेस हेच ब्रीदवाक्य उलटं होतं आणि पोलीस सामान्य नागरिकांना त्रास द्यायला लागतात, त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. नमस्कार, मी Vikrant Shanke, Maharashtra Jivan News तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आता किल्लारी पोलीस स्टेशन येथे. या ठिकाणी एक मोठी घटना समोर येते. नरसिंग लकडे नावाची एक व्यक्ती आहे, त्यांना पोलिसांकडूनच ॲट्रॉसिटी दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत, त्यांची तक्रार घेतली जात नाही, असा त्यांचा पोलिसांवर आरोप आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, नेमकी घटना काय आहे आणि नेमकं काय घडले तुमच्या सोबत?
की दंतराव साहेब आहेत का PSI, त्याने त्यांच्या माणसाला असं सांगून धमकी दिलेली आहेत.
बरं, कोण आहे त्यांचा माणूस?
मारा ती त्याच्या हाताखालीच काम करते दंतराव साहेबाच्या.
अच्छा, सरकारी आहे का पोलीस कॉन्स्टेबल वगैरे आहे का?
सरकारी काही नाही, त्यांच्याच हाताखाली राहते.
बरं, काय झालं मग नेमकं प्रकरण?
मग त्याच्यावर अर्ज द्या घ्या म्हणलं तर नाही, घेणं होत नाही, तुझ्यावर अट्रॉसिटी होईल.
बरं, त्या माणसानं काय केलं तुमच्यासोबत?
हे ते शिव्या दिले मायवर बहिणीवर धमकी देऊ लागली.
बरं, कशावरून, काय कारण होतं?
कारण काय, दंतराव साहेबांना नंबर दिले आमचं, म्हणजे दंतराव साहेबाचं ती पहिलं पोरीचं प्रकरण होतं की त्याच्यामुळं नवीनच नंबरवर फोन करून धमकी दिली.
दंतराव साहेबांचं तुमचं काय, म्हणजे दंतराव साहेब तुमच्या का मागं लागले असं तुम्हाला वाटतं? बरं, काय होतं मुलीचं प्रकरण?
म्हणजे लव्ह मॅरेज करून घेऊन गेलो तुम्ही.
बरं, मग त्याच्यात काय झालं होतं?
मग इथं येऊन अर्ज घेतला तर अर्ज तुझा घेत नाही, जा करायचे कर्जामध्ये.
बरं, आपल्यासोबत त्यांची आई आहेत. काय सांगाल, प्रकरण थोडं कन्फ्यूज होतंय, काय म्हणजे आधीपासून पूर्वीपासून काय झालं सांगा.
पूर्वीपासून का झाले, त्यांनी पोरगी का पळवून नेलं, त्यांचं लग्न रीतसर झालं, पंचायतमध्ये नोंद केली.
हम्म, हम्म, हम्म,
इथं पोलीस स्टेशनमधूनच ती पोरगी आमच्यात नांदायला पाठवली आणि नांदायला पाठवल्यावर 2 महिन्याच्या आतच पोरगी पोलीस स्टेशनमध्ये तिच्या स्वतः माईनं विहिरीत पडायचा प्रयत्न करायला, फाशी घ्यायचा प्रयत्न करायला आली.
हम्म, हम्म,
आणि आम्ही आमचा अर्ज न घेताना त्या पोलिसांनी इथं पोलीस स्टेशनमध्ये येऊन आमच्या विरोधात 353चा गुन्हा दाखल केली किल्लारी पोलीस स्टेशन. आणि आमची फिर्याद न घेताना, आमची चौकशी न करताना एफआर रात्री फाडली.
बरं, ही कधीची घटना आहे, म्हणजे कधी झाली?
रात्री ही आता वर्ष हुलाले आणि वारंवार लेकराला मोबाईलचा नंबर नसताना त्या माणसाकडे नंबर देतात आणि धमक्या द्या, दाबून बोला आणि तू येडा झालायस, तू कुणावर बी ऑब्जेक्शन घेऊ लागलायस.
दंतरा
बरं, काल रात्री तुम्ही पोलीस स्टेशनला आला होता असं समजतंय, तर काल रात्रीची घटना काय झाली होती?
हा, घेतली त्याने पोलीस स्टेशन मध्ये का केले, अर्ज द्यायला गेलं तर अर्ज घेतला नाही. पण आदल्या रोजी ते मला ह्याच्यावर धमक्या देऊ लागल्यात, माझा जीव मारायचा प्रयत्न करलाल्यात, मला कुठं बी गाडी अडवू लागल्यात, मला माणसाचा मानसिक त्रास होऊ लागले म्हणून
कशाचा अर्ज होता, काय म्हणून दिला?
दंतराव साहेबांना गाडी माझी रस्त्यावरली बी अडवून इथं आणून उभा करले.
अर्ज द्यायला आलं.
बर, अच्छा. तर आता हे जे काही आहे प्रकरण, तर या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं, या माध्यमातून काय सांगाल शासनाला आणि अधिकाऱ्यांना?
म्हणजे त्रास दिले आहेत त्यांनी.
म्हणजे ह्या शासनाला वाटलाले की पोलीसवाल्यापासून नाही, पोलीसवाल्यापासून आणि त्या बाईपासून आणि त्याच्या नातेवाईकापासून माझ्या लेकराच्या जीवाला धोका आहे.
त्यांच्यावर काय तर कारवाई करावं,
आणि ह्या पोलिसाच्या मानसिक त्रासानं जर माझं लेकरू कुठं दगावलं तर ह्यांनी जिम्मेदार राहत्यात.
बर,
सगळी जिम्मेदारी ह्याच्या पोलीस प्रशासनावर राहावं. आणि माझ्या लेकराला काही झालं तर मी कुणाला धरू? माझं लेकरू मारले म्हणा, माझ्या लेकराला तुडवून मारले, काही औशाच्या पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिले, 112ला फोन केले, पोलीस गाडीनं माझ्या रात्री 12ला माझं लेकरू घेऊन दवाखान्यात आणलं. मग असं जर वारंवार जर माझ्या लेकराला जर माझ्या लेकराची जर घातपात झाला तर जिम्मेदार सगळं पोलीस स्टेशन राहील.
वाटाणा गाडी रस्त्याने चालल्यावर गाडी
बरं, ॲट्रॉसिटीज तुमच्यावर करण्याची धमकी दिली ते काय प्रकरण?
अट्रॉसिटी ते दंतराव साहेब अट्रॉसिटी जी जे धमका दिला, विचार करून अर्ज दी, नसता तुझ्यावर अट्रॉसिटी.
विचार करून
मग आता अट्रॉसिटी होते म्हणून माझं लेकरू घाबरून आलं, गावात येऊन खड्ड्यात पडलं गाडी अंगावर घेऊन. तिथले दोन माणसांना माझं लेकरू घरी आणून सोडलं. रात्री घामानं गडद होतं. माझ्या लेकराला जर काही झालं तर जिम्मेदार दंतराव साहेब, मेन माणूस माझं दंतराव साहेबच करलाले.
बरं, आता ही बातमी पोलीस अधीक्षकांपर्यंत जाणार आहे आणि सगळ्या मंत्र्यांपर्यंत पण जाणार आहे, तर या माध्यमातून काय सांगाल तुम्ही पोलीस अधीक्षकांना?
त्या बाईचं ऐकून. हा, काही नाही, पोलिसाचे चौकशी व्हावं आणि आम्हाला न्याय मिळावं आणि कुठेही जाऊ द्या
बरं, काय म्हणता?
ही अर्ज घ्यायला गेलं तर अट्रॉसिटी होते.
बातमी.
मग कुठं बी गाडी रस्त्यावर बी उभा केलं तर दंतरा साहेब पोलीस स्टेशन मध्ये गाडी आणलेली आहे.
अहो, मोठ्या साहेबाला सुद्धा सांगतील तर ती माझं माणूस आहे म्हणलेले, आता म्हणजे ह्यांनीच अर्ज देऊ,
मग ह्याने यांच्यावरच आहे समजाई.
अच्छा, कोण मोठे साहेब?
यांनीच नम्र दिलाय.
काही तक्रार दुसऱ्या माणसाचा नंबर देऊन मला हे करले, येड्या म्हणतात मला, येड्या म्हणाले मला
शानी साहेब, शानी साहेब GPS आहे, याला सांगतील तर येड्यात काढल्यात आणि ह्यांनीच नम्र देऊन धमक्या द्यायला लावलेल्या.
मला.
आपण पाहू शकता अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना किल्लारी पोलीस स्टेशनच्या समोर आपल्या समोर येत आहे. किल्लारी पोलीस स्टेशनमध्ये हा गंभीर असा प्रकार होतो. पोलिसांनी नागरिकांना आधार दिला पाहिजे, त्यांच्या तक्रारीचं निरसन केलं पाहिजे आणि योग्य ती कायदेशीर कार्यवाही केली पाहिजे. हे साधं आणि सोपं पोलिसांचं काम असताना मात्र कुठल्या तरी पूर्वग्रहातून तुझ्यावर ॲट्रॉसिटी करतो किंवा तू वेडा झालेला आहेस अशा प्रकारची भाषा नागरिकांना वापरणं कुठेतरी चुकत आहे हे या ठिकाणी दिसतंय, असा त्यांचाही आरोप आहे. या प्रकरणामध्ये लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तांबे सर असतील किंवा त्याचबरोबर लातूर जिल्ह्यातील पालकमंत्री, लातूर जिल्ह्याचे सगळे आमदार आणि हे सगळं कार्यकारी मंडळ आणि प्रशासन या प्रकरणाची कितपत गंभीर दखल घेतं आणि या सर्वसामान्य माणसांना कितपत न्याय मिळवून देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माझ्या हातामध्ये साहजिकच एक कागदांची जंत्री आहे. कितीतरी अर्ज आणि फाटे यांनी या पोलीस स्टेशनमध्ये केलेले आहेत, तरीसुद्धा यांना न्याय मिळत नाही. मी Vikrant Shanke, camera person Aditya वसाळीसह Maharashtra Jivan News साठी किल्लारी.